नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूज चॅनलच्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भारत निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद सहा दिवसांपूर्वी झाली होती. त्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसंदर्भात कुठलीही घोषणा करण्यात आली नाही. वर्षाअखेरीस महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात भाजप आणि काँग्रेसच्या जागा वाढण्याची शक्यता ताज्या सर्वे सर्वेक्षणात काय म्हटले आहे ते जाणून घेऊयात. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होणार आहेत. इंडिया टुडेने यावर्षी केलेल्या मूड ऑफ द नेशन सर्वेक्षणानुसार आज लोकसभा निवडणूक झाल्यास महाराष्ट्रात भाजप आणि काँग्रेसला त्यांच्या मित्रपक्षांच्या किमतीवर जागा मिळण्याची शक्यता आहे. सर्वेक्षणानुसार आज निवडणुका झाल्यास भाजपला आणखी तीन जागा मिळू शकतात आणि त्यांची संख्या बारावर जाईल. या सर्वेक्षणात काँग्रेसला आणखी तीन जागा मिळण्या मिळतील आणि त्यांची संख्या सोळावर जाईल. लोकसभा निवडणुकीकडे मतदारांच्या दृष्टिकोनाचे विश्लेषण करणारे मूड ऑफ द नेशन सर्वेक्षण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या अगदी अगोदर घेण्यात आले. तथापि हे लक्षात घेतले पाहिजे की राष्ट्रीय आणि राज्य निवडणुकांमध्ये मतदारांच्या भावना आणि निवडणुकीचे मुद्दे भिन्न असतात. यावर्षी एप्रिल जून या दरम्यान झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील एन डी एला मोठा धक्का बसला, कारण एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी सतरा जागा जिंकण्यात यश आले. त्यापैकी भाजपने नऊ जागा जिंकल्या, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने सात, तर अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीने एक जागा जिंकली. दुसरीकडे महाविकास आघाडीने तीस जागा जिंकल्या, ज्यामध्ये काँग्रेसने एकूण तेरा जागा जिंकल्या, शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे गटाने नऊ जागा जिंकल्यात आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी गटाला आठ जागा मिळाल्या. सर्वेक्षणानुसार पंचवीस टक्के प्रतिसादकर्त्यांनी सांगितले की ते राज्य सरकारच्या कामगिरीवर समा समाधानी आहेत. चौतीस टक्के म्हणाले की ते काहीसे समाधानी आहेत आणि तेहतीस टक्के म्हणाले की ते समाधानी नाहीत. सर्वेक्षणात असेही समोर आले आहे की अकरा टक्के प्रतिसादकर्ते विरोधी पक्षाच्या कामगारी कामगिरीवर समाधानी आहेत. एकवीस टक्के लोकांनी ते काहीसे समाधानी असल्याचे सांगितले आणि तीस टक्के लोकांनी ते समाधानी नसल्याचे सांगितले. या वर्षाच्या अखेरीस महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. निवडणूक आयोगाने अद्याप याबाबतचा कार्यक्रम जाहीर केलेला नाही.